महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी विजयराव कर्जमुक्ती योजना दोन हजार एकोणीस मध्ये नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर पन्नास हजार रुपये देण्याचा निर्णय झाला होता बरोबर पन्नास हजार रुपये निर्णय देण्याचा मागच्या सरकारने घोषणा केली परंतु अध्यक्ष महोदय त्यासाठी तरतूदच केली नव्हती ती तरतूद आम्ही जी आर काढून या ठिकाणी दादा नाही ऐका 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 रिप्लाय अरे रिप्लाय हुदे। रिप्लाय होऊ दे रिप्लाय होऊ दे मला त्यांचं ऐका सगळं स्पष्टीकरण दादांनी अजित अजित दादा तेव्हा काय राज्याचे प्रमुख नव्हते तरी सुद्धा त्यांनी तो प्रस्ताव पुढे नेला होता पन्नास हजार रुपये देण्याचा परंतु तो मुख्यमंत्र्यांनी तो थांबून टाकला आणि पन्नास हजार रुपये पन्नास हजार असा बसा असं नाही असं नाही बसा बसा रिप्लाय नाही रिप्लाय होऊ दे, हो दे। दादा महोदय आणि म्हणून दादा कधी अन्याय सहज करत नाही ते आपण सगळ्यांनी बघितलं आता चला पुढे अरे बाबा शेत ओ जयंतराव जयंतराव दादांनी तो प्रस्ताव पुढे नेला होता परंतु शेवटी कोणाच्या हातात असत त्यामुळे त्यांना शेतकऱ्यांचा अन्याय सहन नाही झाला म्हणून तिकडे आले आणि म्हणून त्यामुळे अध्यक्ष त्या महोदय ही आम्ही दोन हजार सतराचे राहिलेले देखील हे देतोय आणि पन्नास हजार जे आहेत जे नियमित कर्जफेड करणारे शेतकरी जे आहेत त्यांचे पैसे आम्ही त्याची पूर्तता करतोय तेही वाटतोय म्हणजे हे देखील मी या ठिकाणी सभागृहाला सांगू इच्छितो म्हणजे आश्वासनं देऊन आणि त्याला शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसवायची त्याला झुलवत ठेवायचं बोलाचीच कडी बोलाचाच बोला भात हे आम्ही कधी केलं नाही करणार नाही दिले ना ताई दिले ना पन्नास हजार रुपये आणि त्याला